बॉलिवूड अभिनेता सुशांत सिंह राजपूत याच्या आत्महत्येच्या घटनेनंतर दिशा सॅलियन मृत्यू प्रकरण समोर आलं होतं. दिशा सॅलियनच्या मृत्यू प्रकरणी भाजप नेते आणि मंत्री नितेश राणे यांनी सातत्याने आवाज उठवत शिवसेना नेते आणि आमदार आदित्य ठाकरेंवर आरोप केले आहेत. विशेष म्हणजे दिशाच्या कुटुंबियांनी पुढाकार घेत यात आदित्य ठाकरेंचा कुठलाही संबंध नसल्याचं स्पष्ट केलं आहे. मात्र आता या प्रकरणी दाखल याचिकेवर न्यायालयाने याचिकाकर्त्यांना 2 आठवड्यांची मुदत देत म्हणणं सादर करण्याचं सुचवलंय. आदित्य ठाकरेंना ताब्यात घेऊन चौकशी करण्याची गरज आहे का हे पटवून द्या, असा सवाल उच्च न्यायालयाने याचिकाकर्त्यांना विचारला आहे. या प्रकरणी मुंबई उच्च न्यायालयाकडून याचिकाकर्त्यांना 2 आठवड्याची मुदत देण्यात आली आहे. दरम्यान शिवसेना नेते आदित्य ठाकरे यांचीही या प्रकरणी हायकोर्टात याचिका दाखल आहे. आपली बाजू न्यायालयाने ऐकून घ्यावी असा अर्ज ठाकरेंच्या वतीने देण्यात आला आहे. 2022च्या डिसेंबर महिन्यात दिवंगत अभिनेता सुशांत सिंह राजपूतचा मुद्दा महाराष्ट्र विधानसभेत उचलण्यात आला होता. तेव्हा शिंदे गटाचे शिवसेना आमदार भरत गोगावले आणि भाजप आमदार नितेश राणे यांनी विधानसभेत दिशा सॅलियनच्या मृत्यूचाही मुद्दा उपस्थित केला आणि चौकशीची मागणी केली. शिंदे गटात राहुल शेवाळे यांनी सुद्धा असा आरोप केला होता की सुशांतची एक्स गर्लफ्रेंड रिया चक्रवर्ती फोनवर AU नावाने 44 वेळा फोन आलेला होता. राहुल शेवाळे यांनी असाही दावा केला होता की बिहारच्या पोलिसांच्या मते AU चा अर्थ आदित्य आणि उद्धव ठाकरे असा आहे. तेव्हापासून AU नक्की कोण आहे त्याच्या तपासाची जोरदार मागणी केली जाऊ लागली. नारायण राणेंनी पत्रकार परिषदेत दिशा सॅलियनवर अत्याचार करून तिची हत्या करण्यात आल्याचा गंभीर आरोप केला होता. यानंतर दिशा सॅलियनच्या आई वडिलांनी राणेंविरोधात तक्रार दाखल केली होती. त्यामुळे नारायण राणे आणि नितेश राणे यांच्या विरोधात पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आलेला. याच प्रकरणाच्या तपासासंदर्भात मालवणी पोलिसांनी नारायण राणे आणि नितेश राणेंना समन्सही बजावलं होतं. दोघांनी पोलीस स्टेशनमध्ये जाऊन आपलं म्हणणं मांडलं. नितेश राणेंनीही वेळोवेळी पत्रकार परिषदेच्या माध्यमातून दिशाचा मृत्यू झाला त्या रात्री आदित्य ठाकरे कुठे होते, या प्रकरणी त्यांचं काय कनेक्शन आहे अशा पद्धतीचे प्रश्न विचारले होते. दिशा सॅलियनच्या मृत्यू प्रकरणी आदित्य ठाकरेंची नार्को टेस्ट करण्यात यावी अशी मागणी नितेश राणेंनी केली होती. मात्र 2022च्या नोव्हेंबर महिन्यात दिशा सॅलियन प्रकरणात सीबीआयने मोठा खुलासा केला होता. सीबीआयने सादर केलेल्या अहवालात दिशाचा मृत्यू अपघाती होता असं स्पष्ट करण्यात आलेलं. त्यामुळे दिशाने आत्महत्या केल्याचा, तिच्यावर बलात्कार झाल्याचा आणि खून झाल्याचे सर्व आरोप खोटे ठरले होते. सीबीआयने दिलेल्या अहवालात दिशा सॅलियनचा दारूच्या नशेत तोल गेल्याने आणि 14व्या मजल्यावरून पडून डोक्याला गंभीर इजा झाल्याने मृत्यू झाल्याचं म्हटलंय. दिशा सॅलियनचा 8 जून 2020 रोजी मालाड येथील निवासी इमारतीच्या 14व्या मजल्यावरून पडून मृत्यू झाला होता. मुंबई पोलिसांनी या प्रकरणी अपघाती मृत्यूची नोंद केली आहे.
दिशा हिची हत्या झाली असून आदित्य यांचा या हत्येशी संबंध असल्याचा आरोप भाजप नेते नारायण राणे यांनी केला होता. त्यांनीच या प्रकरणी चौकशीची मागणी केली होती. सीबीआयने या प्रकरणात क्लोजर रिपोर्ट दिलाय. कर्नाटकाच्या उडुपी या ठिकाणी जन्मलेली दिशा सॅलियन ही सेलिब्रिटी मॅनेजर होती. तिने वरुण शर्मा, सुशांत सिंह राजपूत, भारती सिंह यांच्यासारख्या लोकप्रिय कलाकारांसोबत काम केलं होतं. याशिवाय ती बऱ्याच जाहिरातींच्या एजन्सीसोबत जोडली गेली होती. टीव्ही अभिनेता रोहन रॉयला ती डेट करत होती आणि मृत्यूच्या काही महिन्यापूर्वी त्यांचा साखरपुडाही झाला होता. 9 जून 2020 रोजी दिशा सॅलियनचा मुंबईतील मालाड इथल्या एका इमारतीच्या 14व्या मजल्यावरून पडल्याने मृत्यू झाला. नंतर दिशाच्या मृत्यूला सुशांतच्या मृत्यूशी जोडण्यात आलं, कारण त्याच्या 5 दिवसांनी म्हणजे 14 जून 2020 रोजी सुशांतचं निधन झालं होतं. 28 वर्षीय दिशाच्या मृत्यूनंतर मुंबई पोलिसांनी अपघाती मृत्यूची नोंद केली होती. नंतर ऑगस्ट 2021 मध्ये पोलिसांनी या प्रकरणी क्लोजर रिपोर्ट दाखवला होता. पोलिसांच्या मते या प्रकरणी त्यांना कोणतेच पुरावे मिळाले नाहीत. सुशांतचा मृत्यू झाला त्या दरम्यान आदित्य ठाकरे आणि रिया चक्रवर्ती यांच्यात 44 वेळा फोनवर बोलणं झालं, याची चौकशी व्हायला हवी. सुशांत आणि रियाच्या मृत्यूवर सवाल उठवणाऱ्या सर्व साक्षी पुराव्यांची सखोल चौकशी व्हावी. भाजप नेते आणि मंत्री नितेश राणे यांनी आदित्य ठाकरेंवर केलेल्या लहान मुलाच्या लैंगिक शोषणाबाबतच्या आरोपांचीही सखोल चौकशी व्हावी अशी मागणी देखील याचिकेतून करण्यात आली आहे. सुप्रीम कोर्ट आणि हायकोर्टातील अलिशानच्या संघटनेचे अध्यक्ष रशीद खान पठाण यांनी ही जनहित याचिका दाखल केली आहे. या सुनावणीत आपलीही बाजू ऐकून घ्यावी यासाठी आदित्य ठाकरेंनी स्वतंत्र हस्तक्षेप अर्ज दाखल केला आहे. दरम्यान या प्रकरणी न्यायालयात सुनावणी झाली असता उच्च न्यायालयाने याचिकाकर्त्यांना 2 आठवड्यात आदित्य ठाकरेंच्या चौकशीबाबत पटवून देण्याची मागणी करण्यात आली आहे.